हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित BHOIR VLOG चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आपण लोणावळ्याला आहे. आता करण, तन्मय आणि Aamby Valley सिटीमध्ये आता आपण आहोत आणि इथून आता आपण सर्व फिरायला जाऊ. तर चला, काय बोलशील मग जयेश? ऐका,
हाय,
लाईक कर, फॉलो कर.
लाईक कर, फॉलो कर.
काय, आता आम्ही आलो हॉर्स रायडिंगला. होऊ शकता, तो घोडा आहे ना, घोडाचा घोडा.
नाव
ए, आपल्या डेंजर कामाच पट्टान सगळ्यांना रागीट घोडा. मग योच तो पण बोलला. आवाज आवा घोडा बोलवले.
या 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 या. मारा बाबा तो आम्हाला मार, आमचा दोस्त आहे.
या या.
लोक भीती वाटते या.
थोड्याच टायमाने आता पब्लिक रास वाढली. अक्षदा, ना ना करण.
आलता कोण नव्हता.
लोणावळ्यामध्ये भाई बाईक घेऊन फिरतात. बाई करण. काही आता आम्ही घोडा बघून निघलेलो आहोत इथून. बघू शकता घेंग आम्ही बघू शकता. बोल, काय बोलता?
इकडे इकडे पोहोचणार होता.
काय काय बोल.
काहीतरी बोल.
बोल.
काय बोलू?
काय आता ब्लॉग मध्ये घेत
काहीतरी बोल.
ब्लॉग मध्ये कोण घेतो?
तुला.
काहीतरी बोल भाई, असं काय करतो तू? काहीतरी बोल.
काहीच नाही बोलत.
काहीतरी बोल.
फॉर्च्युनर कोणचे?
माझी आहे.
गाडी कशी आहे?
तुझी आहे ना गाडी. झोका आहे, कसला मोठा आहे.
हा बोला भाई. काल होता.
शकता ना ना ही जागा कशी आहे?
जागा तर तू बघतोय अमित, एकदम सुंदर आणि चांगले निसर्गच खरा बोलला तर इकडे आहे. आणि खरंच जर कोणालाही आपल्या परिवाराला घेऊन यायचं असेल तर लोणावळामध्ये आंबिवलीमध्ये किती सुंदर बंगले आहेत, आपल्या मित्रांचे बी इथे बंगले आहेत. कधी फॅमिली एकदा तरी घेऊन यावं, हीच खरी मजा आहे.
काय मागा पुढे.
अरे, त्याला लाटांचा येऊ समुद्राच्या लाटांचा.
लाटांचा सांगितलं का तू म्हणत
ना तर
नाही ना?
वो अख्खं दिसत रे तसा.
तू बुरशील की अक्का?
तिथून दिसतो ना वंड बघ ना.
तू बुरशील का करण अक्का?
अरे, काहीच नाही वंडित बाबा.
इकडं होय. करण काय करण, तू उरी मारणार होतास ना इथं?
हम्म
उरी मारणार होता ना भाऊस?
नको बोलतो ना.
नको आता सूर मारलेस डायरेक्ट. तुला सवय ना ना तर डॅम मध्ये पवाची.
बोट आले बघ.
मोठे उधर भाई. तू तू मारे का उरी?
चष्मा कसा वाटतोय आपला?
चष्मा एकदम रापचिक वाटत. शाहरुख भाई.
खास खास मी मॅचिन आणि शर्तीन जायला घेतले हो.
मी पण का नको जाऊ मग पाठी शर्तीनं.
अडीचशे रुपये. ये ना भाई, तुला कोण ना. अय, जीटी मध्ये चालवतो ना.
हो, भारी दिसशील होडीन जा ना करण. त्यासाठी कंची के पायान ते यायचं माहिती की
नाकवा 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 नाकवा. तो दाखव, बंगला दाखवतो.
बांगला नाही तो ताजमहल मला तर त्याचा जो.
झूम कर.
चलो. रास भारी. आता बोटीन बसल्या या त्या बोटीन बसायची त्याला.
केली वाली मोठी बसायची त्याला. बाबा ना बोल. हा, एक नंबर.
बादशाह हो, आता निघलेलो आम्ही इथून. काय बोलता कारण भाग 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 शेर आगे.
मला न्यालता पकडायला पकडला.
गाणे बोल ना, गाणे बोल ना.
विचारला त्याला एक तास.
गाणे
पहिले बोलता करू साखर पोरा, नंतर लग्नाचा वारोवराट.
लग्नाची शकता करांनी अख्खे दूरला गेले.
बादशाह साप पकडायला गेलतो ना, साप चावला ना, सापाने सोरला धूर बघा कसा झाली.
भाग दूर दूर अख्खे डोंगरावर.
दूर दूर.
आता आम्ही थांबलो टायगर पॉइंट. शाहरुख भाई, काय बोलता? इथं आवरत धुरला कसं काय?
बिचारी पलत.
<laughs>
पन्नासला है आकाशा पनवेल तालुक्याची शान हायवर मॅन प्रशांत दादा पूर्ण.